नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Marathi grammar most important questions part 3 बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. श्रीमंत माणसांना गर्व असतो या विशेषण वाक्याचे नाम वाक्यात रूपांतर करा. श्रीमंत माणसांना गर्व असतो हे जे काही विशेषण वाक्य आहे याचे नाम वाक्यात रूपांतर करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन नंबर 1, श्रीमंतांना गर्व असतो. या ठिकाणी श्रीमंत या विशेषणाचे श्रीमंतांना असं नामामध्ये रूपांतर झालेलं आहे, म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट या आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, गोड या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? तर ऑप्शन्स आहे गोडवा, गोड, मधुर आणि रसाळ. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, गोडवा. गोड या शब्दाचे भाववाचक नाम आहे गोडवा. गोड हा शब्द विशेषण आहे, वा हा प्रत्यय जोडल्यास गोडवा हे भाववाचक नाम तयार होते, म्हणून ऑप्शन नंबर 1 आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, उदार या विशेषणापासून भाववाचक नाम घडवण्यासाठी कोणते प्रत्यय उपयोगात येतात? उदार हे विशेषण आहे आणि यालाच आपल्याला भाववाचक नाम बनवायचं आहे. तर ऑप्शन्स बघा, ऑप्शन 1 आहे य ता, ऑप्शन 2 आहे ई त्व, ऑप्शन 3 आहे ई पणा आणि ऑप्शन 4 आहे य आणि ई. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 य ता. कारण उदार या शब्दास य प्रत्यय लागल्यास उदार्य व त हा प्रत्यय लागल्यास उदारता असे भाववाचक नाम तयार होते, म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, पुढील वाक्यातील कोणत्या भाववाचक नामाचा विशेष नामासारखा उपयोग केला आहे? तर वाक्य आहे विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला. या ठिकाणी जो विशेष नाम आहे, भाववाचक नाम आहे, त्याचा विशेष नामासारखा उपयोग केलेला आहे. तर ऑप्शन्स आहे उत्तीर्ण, ऑप्शन 2 आहे परीक्षेत, ऑप्शन 3 आहे झाला आणि ऑप्शन 4 आहे विश्वास. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 विश्वास. विश्वास या भाववाचक नामाचा या ठिकाणी विशेष नामासारखा उपयोग केलेला आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, नवलाई, गारवा, मित्रत्व, शहाणपणा, देवत्व ही नामाच्या कोणत्या प्रकारात येतात? ऑप्शन्स आहे विशेषण, विशेषनाम, भाववाचक नाम, सर्वनाम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 भाववाचक नाम. ज्या ठिकाणी आई, ई, य, त्व, त्वा, गिरी, पण, पणा अशा प्रकारचे प्रत्यय असतात त्या ठिकाणी ते भाववाचक नाम असतं, म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 6 आहे, वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला काय म्हणतात? ऑप्शन 1 आहे भाववाचक नाम, ऑप्शन 2 आहे सामान्य नाम, ऑप्शन 3 आहे गुणविशेष नाम आणि ऑप्शन 4 आहे विशेष नाम. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 भाववाचक नाम. वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच ज्या ठिकाणी भाव व्यक्त होतो त्या ठिकाणी भाववाचक नाम होत असते, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 भाववाचक नाम. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, वर्गात विनोद नेहमी दांडगाई करतो. तर या वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. ऑप्शन 1 आहे वर्ग, ऑप्शन 2 आहे विनोद, ऑप्शन 3 आहे नेहमी आणि ऑप्शन 4 आहे दांडगाई. तर या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील, कारण या ठिकाणी दांडगाई म्हणजे या शब्दात आई हा प्रत्यय आलेला आहे, म्हणून ते भाववाचक नाम ठरते, म्हणून ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, एक वचनात व अनेक वचनात सारखीच राहणारी नामांची रूपे कोणती? तर या ठिकाणी ऑप्शन 1 आहे पुस्तक, पाटी, वही, खड्डा. ऑप्शन 2 आहे धर्म, शाळा, दगड, देव आणि ऑप्शन 3 आहे धोंडा, इमारत, अंगठा, बोट आणि ऑप्शन 4 आहे सायकल, मोटार, विमान, गाडी. तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 धर्म, शाळा, दगड, देव ही जी नामं आहेत यामध्ये एक वचनात व अनेक वचनात सारखीच राहणारी ही नामाची रूपे आहेत, म्हणून ऑप्शन नंबर 2 या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, पुढील शब्दसमूहात न जुळणारा शब्द कोणता? ऑप्शन 1 आहे चांगुलपणा, ऑप्शन 2 आहे सैन्य, ऑप्शन 3 आहे शौर्य, ऑप्शन 4 आहे विद्वत्ता. या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन 1ला म्हणजे चांगुलपणा या ठिकाणी पणा हे प्रत्यय आलेला आहे, म्हणून हे भाववाचक नाम आहे. त्यानंतर ऑप्शन नंबर 3 मध्ये शौर्य या ठिकाणी य हे प्रत्यय आहे, म्हणून हे सुद्धा भाववाचक नाम आहे. ऑप्शन नंबर 4 विद्वत्ता या ठिकाणी ता हे प्रत्यय आलेला आहे, हे सुद्धा भाववाचक नाम आहे. आणि फक्त ऑप्शन नंबर 2 सैन्य हे समूहवाचक सामान्य नाम आहे, म्हणून ऑप्शन नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 आहे, सौंदर्य, मनुष्यत्व, विश्रांती या नावातील नामाचा प्रकार कोणता ते ओळखा. तर ऑप्शन्स आहे भाववाचक नाम, सामान्य नाम, विशेष नाम यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 भाववाचक नाम. सौंदर्य, मनुष्यत्व, विश्रांती ही भाववाचक नामाची उदाहरणे आहेत.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 11 आहे, नामाचा प्रकार ओळखा. समुद्र. तर ऑप्शन्स आहे विशेष नाम, सामान्य नाम, भाववाचक नाम, समुदायवाचक नाम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 सामान्य नाम. समुद्र हे सामान्य नाम आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. आणि सामान्य नाम हे त्या वस्तूच्या जातीला दिलेले नाम असते. उदाहरणार्थ मुलगा, घर, शाळा, समुद्र ही सामान्य नामाची उदाहरणे आहेत. प्रश्न क्रमांक 12 आहे, नामाचे मुख्य 3 प्रकार कोणते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम हे नामाचे मुख्य 3 प्रकार आहेत. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम असे नामाचे एकूण 3 प्रकार पडतात. सामान्य नाम, विशेष नाम यांना धर्मीवाचक नाम असं म्हटलं जातं आणि भाववाचक नामाला धर्मवाचक नाम असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 13 आहे, ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा बोध होतो त्या नामास काय म्हणतात? तर ऑप्शन 1 आहे सामान्य नाम, ऑप्शन 2 आहे विशेष नाम, ऑप्शन 3 आहे भाववाचक नाम आणि ऑप्शन 4 आहे धर्मवाचक नाम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 विशेष नाम. ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा किंवा वस्तूचा बोध होतो त्या नामास विशेष नाम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 14 आहे, खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. गोदावरी, नदी, लंका आणि गंगा यापैकी जो गटात न बसणारा शब्द आहे तो ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 नदी. कारण नदी हे सामान्य नाम आहे आणि गोदावरी, लंका आणि गंगा हे विशेष नाम आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, लेखणी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? ऑप्शन 1 आहे विशेष नाम, ऑप्शन 2 आहे सामान्य नाम, ऑप्शन 3 आहे भाववाचक नाम आणि ऑप्शन 4 आहे सर्वनाम. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 सामान्य नाम. कारण लेखणी हे सामान्य नाम आहे, यातून एका सामान्य गटाचा बोध होत आहे म्हणून हे सामान्य नाम ठरते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.